आनंदराव शेषराव शिनगारे Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील लहान परिसरामध्ये गेल्या दोन दिवसापासून सतत संततधार अ, पावसामुळे आपण पाहू शकता की अर्धापूर शहर व तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अ, जिकडे तिकडे चोहीकडे पाऊसच पाऊसच झालेला दिसत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अ, केळीच्या बागेमध्ये अ, जवळपास एक ते दीड फूट अ, जवळपास पाणी साचलेलं आहे आणि हीच परिस्थिती केळीच्या बागेतील नसून अ, मग ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, अ, तूर असेल, इथं जवळपासचे जे काही सध्या जे जे पिकं आहेत त्या पिकांची परिस्थिती झालेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की अगोदर एक अ, म, केळीवर संकट येऊन गेलं ते म्हणजे अ, वारं वावधान. त्या वाऱ्या वावधानामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर शे- अं, तालुक्यातील केळीच्या पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यानंतर आता ढगफुटीमुळे मुळे आज अ, पावसामुळे पाण्यामुळे जी काही सध्या चालू घडीची पिकं आहेत त्या पिकांचं सर्व अ, न- नास्ताबुस्त झालेले आहेत आणि शेवटचं पीक राहिलेले आहे ते अ, थोड्याफार प्रमाणामध्ये ते म्हणजे केळी. आणि त्या केळीची परिस्थिती अशी झालेली आहे की एक दिवस असा होता की दोन ते अडीच हजार रुपये भाव होता आणि आज त्याच केळीसाठी केळीचे घड काढून न्या म्हणण्यासाठी जवळपास लो- अ, व्यापाऱ्या लोकांचे अ, पाय पकडल्या जात आहेत. आपण आपल्यासोबत काही लहान परिसरातील शेतकरी आहेत, शेतकरी बांधवांकडून आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीनं अ, त्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना काय प- अपेक्षा आहेत, काय ग- आपल्यासोबत आहेत अ, तरुण शेतकरी. आपण ह्या ज्या अ, पावसामुळे अ, जे नुकसान होत आहे त्या बाबतीमध्ये काय अधिकची माहिती द्याल?
अ, द- सलग दोन दिवस आमच्या लहानमध्ये परिसरामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे, अतिवृष्टी झाली आहे आणि याच्यामध्ये आमचं पूर्ण जे अर्धापूर तालुक्यामध्ये जे लहान गाव आहे पुरेपूर आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. त्याच्यामध्ये आमची हळद पीक असेल, केळी असेल, मुख्य पीक तर आमचं केळीच आहे, परंतु केळीला जे मार्केट होतं ते आज केळीला मार्केट चार रुपये किलो प्रमाणे या दराने आमची केळी जात आहे. ते बी आम्हाला व्यापाऱ्याला सहमत करून द्यायला, अ, पाया पडून द्यायला केळी न्याम अशी अवस्था आमच्या शेतकऱ्यावर आलेली आहे आणि त्याच्यातल्या त्या पाण्यानंतर अति संकट आमच्यावर आणलेलं आहे. तरी शासनाला आमची एवढीच विनंती राहील की बा त्याने लवकरात लवकर तातडीचे जे काही मदत शेतकऱ्याला हे मिळेल त्या संदर्भात त्याने लवकर पावलं उचलावी.
आपण आज जे पंचनामे होत आहेत, जे शेती अ, ज्या महा मुख्य महामार्गाच्या बाजूच्या शेतीची पाहणी करण्यासाठी अ, मंत्री, आमदार, खासदार येत आहेत, त्या बाबतीमध्ये आपण काय म- मत व्यक्त व्यक्त करसाल?
मंत्री जे येत आहेत रोडून रोडून पाहणी वगैरे करत आहेत, रोडवरून पाहणी करण्यापेक्षा शेती जे मधली शेती जे आहे कच्च्या रस्त्याची, खरंच त्यांनी तिथे येऊन पाहणी करावी. पाणी कुठपर्यंत आहे, काय आहे, त्यांना ती रियालिटी तिथं आल्याशिवाय कळणार नाही व शेतकऱ्याची सध्याची परिस्थिती काय आहे ते त्यांच्या वावरात शेतात गेल्याशिवाय त्यांना कळणार नाही. आणि
पंचनामे करणे गरजेचं आहे असं वाटतं का?
पंचनामे करणे क- करायची काही गरज नाही. सरसगट त्यांनी सगळ्यांना मदत दिलीच पाहिजे आणि प- सगळीकडे सारखंच पाणी पडलेलं आहे. हे हे सा- साधं उदाहरण आहे. त्यांना वावर शेतात येऊन पंचनामे करून हे देण्या दे- देण्यामध्ये टाइम घालण्यापेक्षा सरसगट त्यांनी सगळे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकून दिवाळीच्या अगोदर त्यांना मदत करणं ही महत्त्वाची आहे.
येणारी दिवाळी जी मदत करत आहेत महाराष्ट्र शासन, ती साजरी योग्य प्रकारे होईल का?
होत नाही ना सर. तितक्यानं काय होणार आहे सर? ते काय हेक्टरी आठ हजार रुपये ते असं काहीतरी म्हणतात शासन. हेक्टरी आठ हजारांना काय होणार आहे सर? हं? पाणी तर आहेच आहे, भरपूर पाण्यानं नुकसान केलेलं आहे. याच्यातून जर उभरायचं म्हणलं तर काहीतरी शासनानं मोठी मदत द्यावी लागते. मोठी मदत दिली तरच शेतकरी काहीतरी आशा होईल की त्याची काहीतरी दिवाळी साजरी होईल. दिवाळी तर साजरी होऊ शकत नाही सर, कारण की लाखोचं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये. याच्यात दिवाळी कशी साजरी होईल सर? याच्या म्हणजे काय पन्नास हजार तीस हजार देतात ना शासन, त्याच्यानं काहीच होऊ शकत नाही. काय होऊ शकणार आहे दिवाळीचं?
बरं, असं आज जे पावसाचं प्रमाण झालेलं आहे या अगोदर किती वर्षापूर्वी झालेलं आहे असं आपल्याला आठवतं का कधी?
कमीत कमी याला आम्हाला कळण्याच्या आधीच वडिलांनी सांगितलं ते चाळीस पंचेचाळीस वर्षाखाली असं अशी झाली ती अतिवृष्टी. आताच्या वेळेस ही आता झाली आहे, पण ती पहिली कधी झाली नव्हती सर.
आपण केळीचं उत्पादन करता, आपण मोठ्या प्रमाणामध्ये आज केळीचं उत्पादन चालू आहे. आज आज घडीला त्या केळीच्या उत्पादनाच्या बाबतीत आपण काय सांगू इच्छिता?
केळीचं काय उत्पन्न आहे पूर्ण हे याच्यात चालले पाणी पुरामध्ये संपूर्ण पूर्ण अं, पाणी झाले माझ्या वावरामध्ये. आता काय काय करणार आहे शेतकरी?
कमीत कमी तीन वर्ष शेती.
कमीत कमी तीन वर्षापासून असं करी शेती करी करावलो आम्ही, आता कुठे काही होईना आले.
आपण जी पुराखाली आपली परी जवळपास पाच एकर शेती गेलेली आहे असं अगोदर सांगितलं होतं, त्या बाबतीमध्ये काय सांगाल?
नमस्कार सर, मी बोलतोय आहे. माझं पाच एकरमध्ये एक ना तीन एकरमध्ये केळी लावली होती, दोन एकरमध्ये सोयाबीन लावलं होतं. माझं काय राहिलं नाही उपयोग, माझा सोयाबीन पुरच गेले, केळी पुरी वाहत गेली. हा, त्याचा मला कोणी काय नाही काय एक रुपया दिला नाही. मी देतो सर देतो सर म्हणून समजे काय नाही, गव्हर्नमेंट म्हणले आहे माझ्याकडे. हा, माझा माझा काही एक रुपयाचा फायदा झाला नाही. चार वर्षापासून बघालो मी, हं, माझा काही एक रुपयाचा फायदा झाला नाही. पहिली गोष्ट समजा ते म्हणाले तर समजा हे खोटं आहे. हा, ते लाडक्या बहिणीचे पैसे दिले पंधराशे रुपये आणि समजा कोण पैसे काढून गेले. शेतकऱ्याला एक नाही जोडे डोक्यावर ठेवाले तर कोणाचा काही फायदा झाला नाही, पहिली गोष्ट. आणि आता अशी झाली परिस्थिती की फाशी घेऊन मरायचा वेळ आलेला आहे.
एवढीच विनंती करतोय की शेतकऱ्याची काहीतरी विनंती करून त्याची काही मदत करावं, हात जोडून विनंती करून सांगत असतोय मी.
सरकारने आता शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीने आणि काय पावले उचलले तर शेतकऱ्यांचा फायदा होईल?
सरकारने आता जे मदत द्यायला ते मदत तर द्यावेच, पण हे सरकारी जे कर्ज आहे गव्हर्नमेंटचं, बँकेचं, ते ते कसल्याही परिस्थितीत देऊ शकत नाही. का तर सोयाबीन गेले, मूग गेले, उडीद गेले, तुरी गेल्या आणि जे केळी काही राहिली होती शिल्लक वाऱ्या अवधानात जाऊन ते आजच्या परिस्थितीला दोनशे तीनशे चारशे रुपये चल भाव द्यायले, ते उतरायला सुद्धा महाग आहे. तरी पण गव्हर्नमेंटला इतकी सूचना आहे की आता तातडीची मदत देऊन कर्जमाफी शेतकऱ्याची केलीच पाहिजे, हे तुम्हाला विनंती आहे सर.
जी सरकारनं मदत जी आज जाहीर केलेली आहे, एक शेतकरी म्हणून आपण त्याच्यामध्ये समाधानी आहात का?
आम्ही शासनाने जे आम्हाला मदत दिलेली आहे याच्यामध्ये बिलकुल समाधान नाही, कारण ही मदत एकदम आम्हाला अशी फेकून मारल्यावानी मदत दिलेली आहे शासनानं. शासनानं आम्हाला हे हेक्टरी एक लाख रुपयापर्यंत तरी मदत द्यावी अशी विनंती आहे.
आपण वयोवृद्ध आहात, आतापर्यंतच्या अशा पावसाचा की पावसाचे किती अनुभव घेतलेले आहेत आणि सरकारला आपण काय मागण्या मांडल्या?
मागणी काय सर, आता कर्जमाफी करावी आणि वाढीव मदत द्यावी. बाकी काय आता हे साडेआठ हजारानं काय होईल? साडेआठ हजारातले सहा हजारच खात्यात यायलेत. केवायसी केले तर काही काही लोकांना ज्याच्या झाले त्यांच्या साडेआठ नुसतं मंजूर झालेत म्हणायला घोषणेला, पण ॲक्च्युली साडेआठ येत नाहीत, सहा हजार रुपयाच्या वर येत देईना झालेत. कारण वीस टक्के ऑलरेडी ते घेताळी कमी घ्यायलेत, अडीच एकर असेल तर दोन एकर घ्यायलेत नुकसानमध्ये, वीस टक्के सोडून द्यालेत आणि नुकसान ऐंशी टक्के दाखवून ते वीस टक्के म्हणजे जवळपास अडीच दोन अडीच हजार रुपये ते कापालेत. सहा हजार कोपराला गुळ लावला म्हणून, नाही तर काय, एक तर ते खाया बी जमणार ते भेटेनात म्हणून अशी झाली कथा.
थोडक्यात कोपऱ्याला गुळ लावला असं म्हणायचं. आपण पाहिले या ठिकाणी की खरंच आज मंत्री संत्री येतात आणि जे महामार्गाच्या लगत ज्या शेतीचे पाहणी करतायत ही आणि तुटपुंजी मदत करतायत असं शेतकऱ्यांचा आरोप आहे. आता कुठल्याही प्रकारचा पाहणी न करता सरसगट पूरपडीचे पैसे त्यांच्या अकाउंटला जमे जमा करावे आणि जास्तीत जास्त हेक्टरी कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त एक लाखापर्यंतची मदत करावी असं शेतकऱ्यांची मागणी आहे. मी नांदेड अर्धापूर आनंद शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.